मित्रांनो, चार्ट रीडिंगची एक इंटरेस्टिंग गोष्ट मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे. आपल्याला नेहमी एक प्रश्न पडतो, मार्केट ओपन झालं XYZ जागेवर तर ते वरतीच जाणार आहे तर ते कुठपर्यंत जाऊ शकतं, खाली येणार आहे तर ते कुठपर्यंत येऊ शकतं. हा ग्राफ आपल्यासमोर नेहमी क्लिअर हवा. याचे वेगवेगळे पार्ट आहे. सगळ्यात पहिले तर मार्केट ओपन कुठे होत आहे, ते ओपन झाल्यानंतर कशा प्रकारे रिॲक्ट करू शकतं, ही एक पहिली गोष्ट झाली मित्रांनो. त्यानंतर दुसरी गोष्ट की मार्केटने कधी एखादं डायरेक्शन पकडलं तर ते कोणत्या दिशेला कुठपर्यंत जाऊ शकतं, ही दुसरी गोष्ट आहे. आणि मार्केट जिथे ओपन होतंय ना तो प्लेस सर्वात महत्त्वाचा आहे. तर ह्या गोष्टी कधी तुम्हाला समजल्या इंट्राडेमध्ये तर इंट्राडे ट्रेडिंग करायला तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. त्यासाठी तुम्हाला चार्टला पाहणं गरजेचं आहे. चार्टवर मार्केट हे कुठे ओपन झाल्यानंतर कशा प्रकारे रिॲक्ट होतंय याचं ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे एकदम डीप गोष्ट आहे आणि एकदम डिटेलमध्ये भरपूर याच्यामध्ये गोष्टी इन्क्लूड होतात. तर आज आपण काय करणार आहे, फक्त चार्टचं ऑब्झर्वेशन करणार आहे. चार्टवर जेव्हा नवीन दिवसाला मार्केट ओपन होतं तर ते कशा प्रकारे रिॲक्ट करतं. जसं की आपण करंट दिवसापासूनच एक्झाम्पल घेऊ की ज्या दिवशी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो त्या दिवसाचा हा करंट चार्ट आहे. तुम्ही पुढे पाहू शकता कोणताही चार्ट बनलेला नाही आणि 15 मिनिटाचा कॅन्डलस्टिक पॅटर्न लावलेला आहे. जशा की मला या दोन कॅन्डल निफ्टी 50मध्ये बनताना दिसत आहे, तर ह्या बनल्या आणि खालच्या साईडला आलं. आता ठीक आहे, मार्केट ओपन कुठे झालंय, प्रिव्हियस दिवसाच्या पण प्रिव्हियस दिवसाच्या सपोर्ट रेंजला, बरोबर आहे. त्या सपोर्ट रेंजला ओपन झालंय. तर मग आपल्याकडे इथून दोन पॉसिबिलिटी सर्वात जास्त आहे. मार्केट कधी ओपन गेलं तो कुठपर्यंत जाऊ शकतं, प्रिव्हियस दिवसाचा जो हा आहे तो. आणि मार्केटने कधी ही रेंज ब्रेक केली तर आपल्याला मागचे सपोर्ट आयडेंटिफाय करायचे. त्याच्यासाठी आपल्याला ना चार्टला थोडंसं क्विज करावं लागेल या प्रकारे मित्रांनो. तर मला इथे पहिले पाहायला मिळतोय की हा एक सपोर्ट आहे. मी इथे लाईनच आखून घेतो की जेणेकरून तुम्हाला इथे पाहायला पण मिळेल. हा एक मला सपोर्ट आयडेंटिफाय झाला आहे. त्यानंतर मला हा एक सपोर्ट आयडेंटिफाय झाला आहे मित्रांनो. ते का झाले ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हा एक सपोर्ट मला इथे आयडेंटिफाय झाला आहे, बरोबर. मग हे तीन सपोर्ट मी काय काढले ते मी तुम्हाला पहिले सांगतो की तुम्ही इथे पाहू शकतात. पहिला सपोर्ट जो काढला आहे, ब्रेक केलं, इथे एकदा सपोर्ट घेतला, इथे एकदा सपोर्ट घेतला, इथे एकदा सपोर्ट घेतला, बरोबर आहे. तीनदा सपोर्ट घेतला तर मार्केटने त्या लेवलला ब्रेक केलं, खाली बाउन्स बॅक घेऊन तिथे रजिस्टन्स घेतलं, म्हणजे ॲक्च्युली आपला सपोर्ट हा तिथे वर्क केलेला आहे.
त्यानंतर इथे मार्केट ओपन झालं होतं, इथूनच सपोर्ट घेऊन वरती गेलो होतं गॅप अप, तर तिथे येऊन मार्केट थांबलं, बाउन्स बॅक घेतला आणि परत त्या लेवलला ब्रेक केला. आता हा काय आयडेंटिफाय केला तुम्हाला पण माहिती, इथे सपोर्ट घेतला होता, इथे सपोर्ट घेतला होता, इथे सपोर्ट घेतला होता. That's why त्याच्या जवळपास येऊन मार्केट इथे क्लोज झालेलं आहे. या प्रकारे आपल्याला डायरेक्शन काढायचं असतं. हे थोडं क्लिअर केलं मित्रांनो. का केलं? कारण आता आपण मागच्या दिवसाचं पाहणार आहे. मार्केट कुठे ओपन झालं? प्रिव्हियस दिवसाच्या वरच्या पॉईंटला. हा प्रिव्हियस दिवस होता, एक अप ट्रेंड होता, तुम्ही पाहू शकतात. आणि पुढच्या दिवशी गॅप अप ओपन झालं आणि तिथून मार्केट खाली आलं. मग तिथून कधी मार्केट खाली येताना दिसतंय आपल्याला पहिल्या 15 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये, कुठपर्यंत येणार आहे? प्रिव्हियस दिवसाच्या लो पॉईंटपर्यंत, बरोबर आहे. पण कुठे ना कुठे त्याची स्ट्रेंथ कमी झालेली आहे आणि मी ती स्ट्रेंथ कमी झाली आहे कसं काय ओळखायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. आपला प्रॉपर price action नो बकवास ह्या सिरीजमध्ये ती गोष्ट सांगितलेली आहे. स्ट्रेंथ आहे का स्ट्रेंथ कमी होते हे कसं काय आयडेंटिफाय करायचं, तर तुम्ही तो जाऊन व्हिडिओ पाहू शकता. तर इथे आपल्याला स्ट्रेंथ दिसत नव्हती, पण स्लो आणि स्टडी ते खाली येताना दिसलं. मग आपण आहे ना यामध्ये सुद्धा आहे ना लेव्हल आयडेंटिफाय करू शकतो. इथे साईडवेज झालेलं होतं मार्केट, मग ह्या रेंजला कधी आपण आयडेंटिफाय केलं तर एक्झॅक्टली तिथे मार्केट क्लोज झालेलं आहे. आता त्याचा सहा दिवस पाहू. मार्केट त्याच्या प्रिव्हियस दिवशी वरती क्लोज झालेलं होतं, पण नेक्स्ट दिवसाला गॅप डाऊन ओपन झाला. किती मोठा गॅप झाला पहा मित्रांनो, खूप मोठा. आणि मी जेव्हा आपण म्हणतो मोठा गॅप डाऊन कधी झालं किंवा मोठं गॅप अप पण झालं तर गॅप भरायची जास्ती संभावना असते. मग आता मार्केट इथे ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ब्रेकआउटचा वेट करायची. आणि कधी टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन असणार आहे तर तिथे त्या दिवसाची रेंज पण दिली होती 30 मिनिटाची, तर ती परफेक्ट वर्क केलेली होती. वरती आला, आता वरती येणार आहे तो कुठपर्यंत येणार आहे, तर मग आपल्याला तो रजिस्टन्स आयडेंटिफाय करायचे. ते कसं काय करणार आहे, तर जसं की मला इथे पाहायला मिळतं मित्रांनो, इथे पूर्ण दिवस मार्केटने सपोर्ट घेतलेला होता, गॅप अप ओपन झाला, हा इथे सपोर्ट घेतला, इथे सपोर्ट घेतला, ती रेंज आयडेंटिफाय केली तर ही शेवटची ग्रीन अँड रेड कॅन्डल, तर एक्झॅक्टली मार्केट जाऊन तिथे थांबलेलं आहे. इतकं इझी मित्रांनो. मार्केट ओपन झाल्यानंतर त्याचं डायरेक्शन आपल्याला समजलं तर ते कुठपर्यंत जाऊ शकतो कधी हे तुम्ही आयडेंटिफाय करायला शिकलात तर तुम्हाला इथे जॅकपॉट लागणार आहे. जसं की अजून आपण मागचे 2 दिवस पाहू. हा एक दिवस आहे मित्रांनो, आता ही रेड कॅन्डल आहे, तर मार्केटमध्येच ओपन झालं प्रिव्हियस दिवसाचा हाय आणि लोच्या पॉईंटच्या मध्ये, त्यामुळे आपल्याला डायरेक्शन माहीत नाही आहे. मग आपण रेंजच्या बाहेर जाण्याचा वेट करू. लो पॉईंट आपल्याला मिळाला, त्याला एक्सटेंड केलं तर मार्केट तिथे झालं आणि तिथेच थांबलं. That's all, त्याने ब्रेकच केला नाही म्हणून आपल्याला मोठं टार्गेट पाहायला मिळालं नाही. चार्टला पाहायला शिका मित्रांनो, तुम्ही फक्त पहा, स्टार्टिंगला तुम्हाला समजणार नाही, पण जितकं तुम्ही पाहणार आहे ना त्यानुसार तुम्हाला चार्ट समजायला सुरुवात होणार आहे. अजून आपण त्याच्या मागचा एक दिवस पाहून घेऊयात. प्रिव्हियस दिवशी मार्केट टोटली साईडवेज होतं, गॅप अप ओपन झालं. ओपन झाल्यानंतर कुठपर्यंत आलं? कधी तुम्ही हाच दिवसाचा रेंज काढली तर एक्झॅक्टली त्याच्या लोअर पॉईंटला आला आणि तिथे थांबलं. मी पहिलेही बोललो होता, जास्ती गॅप अप ओपन झालं तर खाली येण्याची शक्यता असते, जास्ती गॅप डाऊन ओपन झालं तर वर जाण्याची शक्यता असते. पण केव्हा? जेव्हा काही न्यूज नाही जास्ती मोठी, न्यूजचा इम्पॅक्ट निघून गेला आहे. हां, कधी कंटिन्यू न्यूज आहे तर ते गॅप डाऊनच ओपन होईल आणि खाली जाईल. जसं कोविडमध्ये झालं, गॅप डाऊनच ओपन व्हायचं आणि परत खाली जायचं, गॅप डाऊन ओपन व्हायचं आणि परत खाली जायचं. तर हे पण तुम्ही लक्षात ठेवायला हवं. कशाच्या रिगार्डिंग मार्केट गॅप अप किंवा गॅप डाऊन खुलतं ना, हे आपल्याला माहिती हवं, त्यानुसार आपण ती अनालिसिस करू शकतो. आता ही एक गोष्ट झाली मित्रांनो. यामधले जे वेगवेगळे भाग आहे ना, कधी ते तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर नेक्स्ट पार्टमधून नक्की कमेंट करा, मी याचे पुढचे भागसुद्धा तुम्हाला समोर आणेल. भरपूर ठिकाणी इथपर्यंत मी तुम्हाला चेकआउट करून दाखवले, तुम्ही मागे जाऊन सुद्धा चेक करा की मार्केट कसं ओपन झालं आणि कशा प्रकारे त्याने रिॲक्ट केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा मित्रांनो, तुम्हाला काय आवडतं किंवा काय शिकायची इच्छा असते, त्यानुसार आपले व्हिडिओ पुढचे येतील. आणि अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी मराठी मनी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.